न्यू विद्यानगर गणेश मंडळाची अनेक वर्षांची परंपरा आहे. या गणेश मंडळाच्या वतीने प्रत्येक वर्षी विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. विशेष म्हणजे या गणेश मंडळातील तरुण मंडळी कोणाकडूनही वर्गणी घेत नाहीत, स्वखर्चाने सर्व कार्यक्रम केले जातात. यावर्षी या तरुणांचा मित्र विरेंद्र वारलवाड यांच्या स्मरणार्थ रक्तदान शिबिराचे आयोजन सिराजभाई मित्र मंडळाच्या वतीने करण्यात आले. या शिबिरात सर्व मित्रमंडळींनी एक्कावन्न रक्तदान करण्याचा संकल्प केला असून महाप्रसादाचे आयोजन सुद्धा करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी सिराज सय्यद, आशुतोष कारामुंगे, तुषार शिंदे, किरण कासले, तुषार डांगे, स्वप्नील सोनवणे, जाफर शेख, तातेराव गवते, मोहन मजरे, गणेश मुंडे, तेजस डांगे, तेजस शेकडे, किरण नरवटे, आसिफ बागवान, वीरभद्र देमगुंडे, विजय कत्तलवाड, विकास देवकते, प्रथमेश फड, निखिल देवकत्ते, विठ्ठल पवार, ज्ञानेश्वर सुरनर, रजाक बागवान, बिलाल पठाण, विष्णू रेड्डी, ऋषी ढाकणे, परमेश्वर सुरनर, निलेश कानवटे, राम पाटील, अभिजित जाधव, महेश कछवे, अविनाश टिडोळे या सर्व मित्रमंडळींची या कार्यक्रमासाठी विशेष योगदान आहे आणि या कार्यक्रमाच्या ठिकाणी ही सर्व मित्रमंडळी उपस्थित होती. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.
Virendra विरेंद्र वारलवाड यांच्या समर समर्थनात न्यू विद्यानगर गणेश मंडळ येथे सिराजभाई मित्रमंडळ यांच्या वतीने रक्तदान शिबिर आणि महाप्रसाद महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. सध्या रक्तदान शिबिर चालू आहे. संध्याकाळी आरतीचा टाईम झाल्यानंतर महाप्रसादाची सोय केलेली आहे आणि आमचं एक्कावन्न र रक्तदानाचं टार्गेट आहे. आत्तापर्यंत एक वीस झालेले आहे आणि याच्या पुढे चालू आहे.
News Maharashtra Today.